आता ते यंत्र मी तुम्हाला देणार आहे, तुमच्या काळजामध्ये बसवणार आहे. त्याच्या अगोदर एक टाळ्या महत्वाच्या, ज्या आयुष्यात तुम्ही कधी कोणासाठी वाजवलेल्या नसतील. लक्षात ठेवा, आपण तेंडुलकरनं बाउंड्री मारली लगेच टाळ्या वाजवतो. टाळ्या वाजवतो ना तेंडुलकरनं बाउंड्री मारली की. माझ्यासारखा जरा चार शब्द यमक जुळून बोलला की लगेच टाळ्या हाणतो. एक ते आपल्या काय नाव त्यांचं, रोहित शर्मा सिक्स मारला लगेच टाळ्या वाजवतो. पण आपण त्यांच्यासाठी कधीच आयुष्यात टाळ्या वाजवल्या नाही की ज्यांच्यामुळं आपण तो मारलेला सिक्स बघू शकतो, ज्यांनी आपल्याला हात दिला त्यांच्यामुळं आपण त्या टाळ्या वाजवू शकतो, ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे त्या आई वडिलांच्या बद्दल आपण आयुष्यात कधीच टाळ्या वाजवल्या नाहीत. तर फक्त एकदा टाळ्या तुम्ही तुमच्या आई वडिलांसाठी वाजवा. जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार जो पाहतो रोज एक नवं स्वप्न आणि करत असतो प्रयत्न ते करण्याचं साकार. नको आहेत मला ते पुरस्कार, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. अपेक्षा एवढीच की माझ्यामुळे फुलावं कुणाच्या तरी चेहऱ्यावर क्षणभरासाठी हास्य. जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानानं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षानं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीला वंदन करून, ज्या बापानं माझ्या जन्माचं बीज रोवलं त्या बापाला आणि ज्या आईनं शरीरातील सर्व हाडं एकाच वेळी मोडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना सहन करून मला जन्म दिला त्या आई वडिलांना वंदन करून तुमच्या समोर मांडणार आहे आनंदायी जीवनाचं खरं खुरं सूत्र, जे बदलून टाकेल तुमच्या आयुष्याचं चित्र. इथून पुढे काहीच बिघडू शकणार नाहीत ग्रहतारे तुमचे, कोणताच लागणार नाही तुम्हाला शाप, कारण तुमच्या काळजामध्ये बसवून जाणार आहे तुमचं खरं दैवत आईबाप आणि मायबाप, आईबाप आणि मायबाप. करायचं असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. करायचंच असेल जीवन आपलं सार्थ, समजून घेऊया आई शब्दाचा खराखुरा अर्थ. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्म्याचं ईश्वराशी मिलन म्हणजे आयुष्याचा स्वर्ग आणि त्या स्वर्गामध्ये जाण्याचा आई सेवा हा एकच मार्ग. कारण आई मायेचं आगार, आई दुःखाचा आधार. आई मायेचं आगार, आई दुःखाचा आधार. आई विना वाट सुन सुन जग सार. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश, आईच असते रूप शंकराचं भोळं. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश, आईच असते रूप शंकराचं भोळं. करूया स्मरण तिचं, मिटून या क्षणभर डोळं, मिटून या क्षणभर डोळं. सर्वांनी आपले डोळे बंद करायचे. उजवा हात डाव्या बाजूला आपलं काळीज असतं, त्या काळजावरती ठेवायचे. देव माझा तूच आई, तूच माझी माय ग. हंबरत वासरू मी, तूच माझी गाय ग. जीवन हे दूध माझ, तूच त्याची साय ग.
तुझ्यावानी माया जगी कोणाचीच नाय ग. भुकेलेल्या लेकराची आई तूच भूक ग, गांजलेल्या लेकराच आई तूच सुख ग. जीवनाच्या अंगणाची आई तू तुळस ग, आयुष्याच्या मंदिराचा आई तू कळस ग. घेऊनिया शपथ तुझी मी सांगतो या आज ग, कधी नाही वाटू देणार तुझी मी लाज ग, आई तुझी मी लाज ग. आई तू माई तू, आई तू माई तू. एकदा फक्त आईला विचारायचं आहे, डोळे तसेच बंद ठेवायचे. आईला विचारायचं आहे, आई तू कशी आहेस? आईचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे मी तीन वाक्य सांगणार आहे, आयुष्यात लक्षात ठेवायचं. उठल्या उठल्या आता जी आई दिसते तिच्याशी बोलायचं आहे. पहिल्यांदा म्हणा, आई, I am sorry, मला माफ कर. आपल्या हातून कधी ना कधी कोणती ना कोणती चूक घडलेली असते. आईनं एकदा म्हणा, प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ कर. कुठली आई लेकराला कधीच कितीही मोठी चुकी केली तरी शिक्षा देत नाही. आईने तुम्हाला माफ केलेलं आहे, तिला एकदा म्हणा, आई thank you. आणि जे मी आता वाक्य तुम्हाला सांगतो, हे जगात फक्त आईसाठीच बनलेलं आहे. हे जगात कुणासाठी कधीही वापरायचं नाही. एकदा आईला मनापासून म्हणा, आई, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आईचा प्रसन्न चेहरा पाहायचा आहे. दोन्ही हात एकमेकावरती घर्षण करायचे, जोरानं एकमेकावरती घासायचे, आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे, हळूच डोळे उघडायचे.